पुनर्विकास हा शब्द ऐकला की आशा पल्लवित होतात, जागरूक होतात. नवा फ्लॅट मिळणार, लिफ्ट मिळणार, पार्किंग मिळणार, सेवा सुविधा मिळणार. आणि मग निर्णय घेतला, पुढे गेलं की मग काही महिन्यातच तिथे वाद निर्माण होतात. बिल्डर चांगला नाही, नोटीस आलीच नाही, कमिटीने पैसे घेतले, अध्यक्षांनी किंवा सचिवांनी त्याच्या मर्जीतला बिल्डर निवडला, आम्हाला विचारलंच नाही, बिल्डर बेईमान निघाला, एजंट निघाला आणि तो बिल्डर स्वतःच्या नावावरती ॲग्रीमेंट करून दुसऱ्याच बिल्डरला आता नेमणूक करायला निघाला आहे वगैरे अशा अनेक दुर्भाग्यपूर्ण गोष्टी घडायला सुरुवात होते. आणि मग जे घर मिळायचे स्वप्न जे आहे ते नष्ट व्हायला लागतं, स्वप्नाची राखरांगोळी व्हायला लागते. कारण 10-10, 15-15 वर्ष, 20-20 वर्ष मुंबईतले काही प्रोजेक्ट जे आहेत ते घरा वाचून पडून आहेत. ना भाडं मिळत आहे ना घर मिळत आहे, अशी परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. ही परिस्थिती टाळण्यासाठी 4 जुलै 2019चा जो शासन निर्णय आहे, ज्यामध्ये पुनर्विकासाच्या संबंधित मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. या GRच्या बाबतीत दुर्दैव असं आहे की अनेकदा उच्च न्यायालयाने हे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक केवळ मार्गदर्शक सूचना आहेत, ते काय बंधन नाही आणि असं सांगून अनेक दावे फेटाळले आहेत. त्यामुळं हे परिपत्रक तुमच्या पुनर्विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर तुमच्या सर्वसाधारण सभेने 4 जुलै 2019चं जे परिपत्रक आहे त्याचं तंतोतंत पालन करण्याचा ठराव केला तर समितीवरती ते बंधन राहील आणि उद्या कोर्ट म्हणू शकणार नाही की हे फक्त मार्गदर्शक सूचना आहेत, कारण तो संस्थेने सर्वसाधारण सभेने घेतलेला तो निर्णय असेल की आम्हाला या परिपत्रकाच्या नुसारच आमचं बांधकाम पुढे सरकलं पाहिजे, गेलं पाहिजे, झालं पाहिजे. मग हे बंधन समितीवर जर आलं तर समिती पळवाटा काढू शकणार नाही. त्यामुळं जर समितीने पारदर्शक काम करायचं असेल, सभासदांच्या हिताचं काम करायचं असेल, सभासदांच्या सहभागाने काम करायचं असेल तर ह्या परिपत्रकाचं तंतोतंत पालन झालं पाहिजे असा ठराव तुम्ही समिती तुमच्या सर्वसाधारण सभेमध्ये केला पाहिजे. पुनर्विकास करताना अनेक तक्रारी येत असतात की बाबा पुनर्विकास प्रक्रियेमध्ये सभासदांना विश्वासच घेतला नाही, निविदा प्रक्रिया पारदर्शक नाही, मनमानी बिल्डरची नेमणूक केली गेली, सहकार कायदा नियम उपविधीचं उल्लंघन केलं जात आहे, जो आर्किटेक्ट नेमायचा आहे किंवा प्रकल्प सल्लागार नेमायचा आहे तो नेमलेलाच नाही, पुनर्विकास प्रकल्पाचा अहवाल म्हणजे फिजिबिलिटी रिपोर्टच तयार केला नाही किंवा मग निविदा अंतिम करण्यासाठी योग्य त्या कार्यपद्धतीचा अवलंब केला नाही, विकासकाबरोबर जे करार करायचा आहे तो करार जो आहे तो दोषपूर्ण केला गेलेला आहे, सर्वांच्या हक्कांचं संरक्षण त्या ठिकाणी झालेलं नाही. तर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या प्रकल्पामध्ये उद्भवू नयेत यासाठी तुम्ही हे जे परिपत्रक आहे 4 जुलै 2019चं, त्या परिपत्रकानुसारच तुमच्या संस्थेचा बांधकाम प्रकल्प, बांधकाम प्रक्रिया पूर्ण व्हावी असा ठराव सर्वसाधारण सभेमध्ये केला पाहिजे आणि तुमच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. या परिपत्रकामध्ये असं काय आहे की जे तुमच्या हिताचं संरक्षण करेल, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अधिक विस्तृतपणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला कल्पना येईल की हे परिपत्रक कसं तुमच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे. पुनर्विकासाचा विचार सुरू झाला की संस्थेच्या 1/5 सभासदांनी, 1/5पेक्षा कमी नसतील इतक्या सभासदांनी संस्थेच्या कायदेशीररित्या निवडून आलेल्या समितीकडे पुनर्विकासाच्या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यासाठी अर्ज करायचा आहे. आणि मग समितीनं अर्ज प्राप्त झाल्यानंतर 8 दिवसात समिती सभा घ्यायची आहे आणि समितीच्या या बैठकीमध्ये पुढील 2 महिन्यात विशेष सर्वसाधारण सभा जी पुनर्विकासाचा निर्णय घ्यायचा आहे त्याच्यासाठी बोलावण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा करून निर्णय घ्यायचा आहे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्याचा निर्णय होईल त्याची नोटीस 14 दिवस अगोदरच सर्व सभासदांना पाठवली गेली पाहिजे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवली जाणार त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय घ्यायचा आहे तो म्हणजे वास्तुविशारदाची नेमणूक करणं. तर त्यासाठी या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये समितीनं वास्तुविशारदाकडून, आर्किटेक्टकडून किंवा मग प्रकल्प सल्लागाराकडून, प्रकल्प व्यवस्थापक सल्लागाराकडून इमारतीच्या पुनर्विकास कामाचा प्रकल्प अहवाल, ज्याला फिजिबिलिटी रिपोर्ट म्हणतात, तर तो रिपोर्ट तयार करण्यासाठी दरपत्रक म्हणजे त्यांचं कोटेशन मागून घ्यायचं आहे. आणि विशेष सर्वसाधारण सभेमध्ये या आर्किटेक्टची म्हणा किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटची म्हणा नेमणूक करायची आहे. आम्ही अनेकदा अनुभव घेतो की सोसायट्या अशा प्रकारे फिजिबिलिटी रिपोर्ट असेल, प्रकल्प अहवाल असेल किंवा आर्किटेक्टची नेमणूक न करताच थेट बिल्डरची नेमणूक करून टाकतात. ही अत्यंत घातक आणि तुमचं नुकसान करणारी कार्यवाही आहे. तुम्ही जर प्रकल्प अहवालच काढला नाही तर तुमच्या प्रकल्पाचं एकूण पोटेन्शियल काय आहे, किती बांधकाम होऊ शकतं, किती बांधकाम तुम्हाला अधिक मिळू शकतं, म्हणजे अधिक फ्लॅट मिळू शकतो वगैरे, ह्या गोष्टी तुम्हाला कळणारच नाहीत. आणि मग बिल्डर देईल त्या मेहरबानीवरती तुम्हाला तुमचा प्रकल्प पुढे रेटून न्यावा लागेल. त्यामुळं तुमची समिती जर अशा प्रकारे फिजिबिलिटी रिपोर्ट न काढता पुढे जात असेल तर अशा पदाधिकाऱ्यांना पदावरून हाकलून द्या आणि जबाबदार पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून यावेत, निवडून आणा. त्यानंतर पुनर्विकास प्रक्रिया करा. संस्थेच्या अंतर्गत कामामुळे झालेला विलंब चांगला, मात्र बिल्डरने जर चुकीचा निर्णय बिल्डरचा झाला तर त्याच्यामुळे होणारं नुकसान प्रचंड होऊ शकतं. तर ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवायची आहे पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये, तर आधी प्रस्ताव 1/5 सभासदांनी समितीला द्यायचा आहे. समितीने 8 दिवसामध्ये समितीची बैठक घेऊन विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्याचा निर्णय घ्यायचा आहे. विशेष सर्वसाधारण सभेपूर्वी आर्किटेक्टची नेमणूक करण्यासाठी किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नेमण्यासाठी निविदा किंवा कोटेशन मागून घ्यायचे आहेत आणि त्या कोटेशनला विशेष सर्वसाधारण सभेमध्ये मंजुरी द्यायची आहे. विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, म्हणजे पारदर्शकतेच्या दृष्टिकोनातून पुनर्विकास प्रस्ताव आणि पुनर्विकासाची जी काही माहिती असेल ती सर्व माहिती इंटरनेटवर संकेतस्थळ तयार करून सर्व सभासदांना त्याचा ॲक्सेस देणं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे पारदर्शकता अधिक राहणार, प्रत्येक सभासदाला प्रकल्पामध्ये काय चालू आहे पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये हे माहीत राहणार, समितीला वारंवार विचारण्याची गरज पडणार नाही. त्यामुळं हे संकेतस्थळ तयार करण्याचं जे सूचना आहे अत्यंत रास्त योग्य आहे, तुमच्या हक्कांचं संरक्षण करणारे आहे. त्यामुळे कुठल्याही संस्थेने संकेतस्थळ तयार न करण्याचा निर्णय घेणं म्हणजे स्वतःच्या पायावरती दगड मारून घेण्यासारखं आहे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा आहे त्या सभेच्या सूचना म्हणजे नोटीस, त्याबरोबर इतिवृत्त हे ईमेलद्वारे सगळ्या सभासदांना गेलं पाहिजे, समक्ष मिळालं पाहिजे, नोंदणीकृत डाकेद्वारे सुद्धा पाठवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची बंधनं तुम्ही समितीला टाकली पाहिजे. त्याचबरोबर या संबंधातली सगळी माहिती पुनर्विकासाच्या संदर्भातली ही संस्थेच्या नोटीस बोर्डवरती लावली गेली पाहिजे. हा आग्रह प्रत्येक सभासदाने धरला पाहिजे. समितीमधल्या काही सदस्यांना पारदर्शकता ठेवायची नसते, त्याचं कारण स्पष्ट असतं. त्यांना पारदर्शकता ठेवली म्हणजे त्यांना त्यांचं स्वार्थ साधून घेता येणार नाही, भ्रष्टाचार करता येणार नाही किंवा बिल्डरकडून अतिरिक्त लाभ त्यांना घेता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं त्यांना पारदर्शकता ठेवायची नसते. मात्र सभासदांनी स्वतःचं हित जपण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभेमध्ये हा जो GR आहे, हा परिपत्रक आहे, याचं अनुपालन करणं बंधनकारकच केलं पाहिजे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा होणार आहे तर त्या संबंधितलं इतिवृत्त हे बैठक झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत निबंधक कार्यालयामध्ये कळवणं आवश्यक आहे. सदर संस्थांनी याबाबत पोचपावत्या जपून ठेवायच्या असतात, तर ही कार्यवाही सुद्धा तुमच्या समितीने केली पाहिजे. विशेष सर्वसाधारण सभा बोलावली, त्याच्यामध्ये 2-3 निर्णय झाले, जसं की आर्किटेक्टची नेमणूक करणं किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटची किंवा वकिलाची नेमणूक करणं, इमारतीच्या पुनर्विकासाच्या संबंधीची जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा त्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये सादर करावी लागते. या विशेष सर्वसाधारण सभेचं जे इतिवृत्त आहे ते सभा झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत निबंधक कार्यालयामध्ये कळवलं पाहिजे आणि त्याची पोच समितीने घेतली पाहिजे. विशेष सर्वसाधारण सभेपूर्वी इमारत पुनर्विकासाच्या संबंधित त्या संस्थेच्या सभासदांनी संस्थेला लेखी सूचना करणं, जसं की वास्तुविशारद जो आहे, आर्किटेक्ट जो आहे त्याची योजना असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना किंवा शिफारशी असेल, त्यांच्या माहितीतला जो कोणी पॅनलवरचा अनुभवी वास्तुविशारद आर्किटेक्ट असेल किंवा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट, प्रकल्प व्यवस्थापक, सल्लागार याची नावं सभासदांनी समितीकडे ही जी विशेष सर्वसाधारण सभा आहे ज्याचं नोटीस 14 दिवस आधी द्यावं लागतं, तर 8 दिवस अगोदर, सभेच्या 8 दिवस अगोदर त्यांनी समितीकडे सादर केली पाहिजेत. हे सादर करत असताना ते ज्या वास्तुविशारदाची किंवा प्रकल्प व्यवस्थापन सल्लागाराची शिफारस करणार आहेत त्यांच्याकडून ते सल्लागार म्हणून काम करण्यास इच्छुक असल्याबाबतचं संमतीपत्रसुद्धा समितीला सादर केलं पाहिजे. त्यामुळं सभासदांचा सहभाग वाढतो आणि पारदर्शकता निर्माण व्हायला सुद्धा मदत होते. ही तयारी झाल्यानंतर विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करायचं. आता विशेष सर्वसाधारण सभा पुनर्विकासाचा निर्णय घेण्याच्या संदर्भात असल्याकारणानं या सभेचं नोटीस 14 दिवस आधी द्यायचं आहे सर्व सभासदांना. या सभेमध्ये कोरम जो आहे, गणपूर्ती जी आहे ती गणपूर्ती 2/3 इतक्या सभासदांची असते आणि जर कोरम पूर्तता झाली नाही तर सभा तहकूब करावी लागते आणि 7 दिवसांची सूचना देऊन पुढील महिन्याच्या आत पुन्हा ती सभा आयोजित करावी लागते. त्यामुळं जर तुम्ही ही विशेष सर्वसाधारण सभा पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये आयोजित करणार असाल तर तुम्ही जास्तीत जास्त सभासदांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सभासद 2/3 तर आलेच आले पाहिजेत, त्याहीपेक्षा जास्त सभासद या सभेला उपस्थित राहतील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. अनेकदा आम्ही बघतो की सभासद जे आहेत ते कोणाच्या फॅमिलीमधला माणूस असतो, कुटुंबातला व्यक्ती असतो, जो ना सहयोगी सभासद असतो ना सहसभासद असतो, असाच कोणातरी व्यक्ती पाहुणारावळ्याला सुद्धा बोलवलं जातं आणि त्याच्या सह्या घेतल्या जातात. ही पद्धत अतिशय चुकीची आहे. कुटुंबातला जरी व्यक्ती असला तरी तो आधी सहयोगी सभासद बनलेला असला पाहिजे आणि सहयोगी सभासद बनल्यानंतर त्याला मूळ सभासदांनी त्या सभेला उपस्थित राहण्याची संमती दिली पाहिजे, परवानगी दिली पाहिजे, तरच त्याचं मत हे ग्राह्य धरलं जाऊ शकतं. त्यामुळं जे पुनर्विकासाच्या सभेला उपस्थित राहणारे सभासद आहेत त्यांच्या बाबतीमध्ये अतिशय काटेकोरपणे सभासद असल्याची खात्री करून 2/3 सभासद उपस्थित असल्याची तुम्ही खात्री करून पुढे जायला पाहिजे. आणि जर त्या दिवशी कोरम नसेल तर 7 दिवसाची सूचना द्यावी लागते आणि पुढील महिन्याच्या आतमध्ये पुन्हा ती सभा आयोजित करावी लागते. आणि जेव्हा पुन्हा ती सभा आयोजित केली जाते त्यावेळेस सुद्धा जर कोरम नसेल तर असं समजलं जातं की सभासदांना पुनर्विकासामध्ये रस नाही, त्यामुळं ती सभा रद्द होते आणि सदरचा विषय पुन्हा पुढे 3 महिन्यापर्यंत विशेष सर्वसाधारण सभेपुढे मान्यतेसाठी आणता येत नाही, म्हणजे तो 3 महिन्यासाठी बारगळला जातो. या विशेष सर्वसाधारण सभेचं इतिवृत्त लिहिताना अतिशय काटेकोरपणे लिहावं लागतं, ज्यामध्ये विशेष सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेच्या पुनर्विकासासाठी सर्व सभासदांच्या सूचना, शिफारशी, हरकती या विचारात घेतल्या गेल्या पाहिजेत आणि सर्व सभासदांनी याबाबत नमूद केलेलं त्यांचं मत आहे ते सभेच्या इतिवृत्तामध्ये नावासह नमूद करणं हे समितीचं कर्तव्य आहे. त्यामुळे इतिवृत्त लिहिताना कोण सभासद काय म्हणाला हे स्पष्ट लिहिलं पाहिजे. पुनर्विकासासंबंधात निर्णय घेताना 2/3 सभासद सभेला पाहिजेत आणि जो ठराव करायचा आहे तो ठराव एकूण संस्थेचे जे सभासद आहेत त्यांच्या 51% सभासदांनी मान्यता देणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ 100 सभासद आहेत आणि या 100 सभासदांपैकी 2/3 सभासद म्हणजे 66.66 तर 67 सभासद इतका राहील. तर 67 सभासद त्या सभेला उपस्थित पाहिजेत आणि बहुमताकरिता 51% म्हणजे 51 100 पैकी 51 सभासदांनी त्याला मान्यता दिली पाहिजे. म्हणजे उपस्थिती किती आहे? 67ची आहे. 100 पैकी 67ची उपस्थिती आहे आणि 51 सभासदांची मान्यता आहे. तर अशा प्रकारे ती विशेष सर्वसाधारण तुमची जी सभा आहे ती पार पाडली पाहिजे. ही विशेष सर्वसाधारण सभा पार पडल्यानंतर सभेचं इतिवृत्त तात्काळ बनवून घ्यायचंय आणि हे सभेचं इतिवृत्त 7 दिवसाच्या आत सभासदांना द्यायचं आहे. सभासदांसाठी त्यांच्या अवलोकनासाठी ती प्रत ठेवायची आहे आणि एक प्रत जी आहे ती निबंध कार्यालयामध्ये सादर करायची आहे. पुनर्विकासाची जी कार्यवाही करायची आहे त्याच्यासाठी सभासदांची लेखी संमती सुद्धा घ्यायची आहे. विशेष सर्वसाधारण सभा ज्या दिवशी असेल त्या दिवशीच तुम्ही ही संमती लेखी स्वरूपामध्ये प्रत्येक सभासदाकडून वेगवेगळ्या कागदावरती ती संमती तुम्ही घेतली पाहिजे आणि ती 51% सभासदांनी ती दिलेली असली पाहिजे. ही विशेष सर्वसाधारण सभा झाल्यानंतर या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये तुम्ही आर्किटेक्ट आणि प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार नेमणार आहात, तर त्यांना त्यांच्या नियुक्तीबाबतचं पत्र हे पुढील 30 दिवसामध्ये दिलं गेलं पाहिजे आणि सर्वसाधारण सभेने मंजूर केलेल्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींसह त्या आर्किटेक्टला किंवा PMCला त्या कळवून त्यांच्यासोबत तसा प्रकारचा करार केला पाहिजे. इथून पुढे आर्किटेक्टचं किंवा प्रकल्प सल्लागाराचं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वाचं राहतं. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अतिशय गरजेची गोष्ट राहते ती म्हणजे संस्थेची जी इमारत आहे, त्या जमीन आहे, त्याचं सर्वेक्षण करणं हे आर्किटेक्टचं काम आहे. संस्थेच्या जमिनीचे अभिहस्तांतरण संबंधी माहिती घेणं, त्याचबरोबर शासनाने प्रचलित धोरणानुसार तसेच जमिनीच्या मालकीप्रमाणे म्हणजे म्हाडा आहे, SRA आहे, महानगरपालिका यांची त्या त्यावेळी लागू असणारी जी नियमावली आहे ती विचारात घेऊन संस्थेच्या इमारती व जमिनीनुसार उपलब्ध होणारा FSI, TDR याची माहिती प्राप्त त्याने करून घ्यायची. त्यानंतर संबंधित संस्थांनी या संदर्भातील कार्यवाही सुद्धा करणं गरजेचं आहे. आर्किटेक्टने जो प्रकल्प अहवाल सादर करायचा आहे मग त्यांनी सभासदांच्या ज्या पुनर्विकासाच्या संदर्भातल्या सूचना आहेत, शिफारशी आहेत त्या विचारात घ्यायच्या आहेत. त्यानंतर सभासदांसाठी उपलब्ध करायचं निवासी क्षेत्र, व्यापारी क्षेत्र, मोकळी जागा, बगीचा, पार्किंग, बांधकामाचे स्पेसिफिकेशन ह्या सगळ्या बाबी विचारात घेऊन त्यांनी आपला वास्तववादी प्रकल्प अहवाल तयार करायचा आहे, फिजिबिलिटी रिपोर्ट तयार करायचा असतो. वास्तुविशारदानं किंवा त्या प्रकल्प PMCने त्यांची नियुक्ती केल्यापासून 2 महिन्याच्या आत प्रकल्प अहवाल सादर करायचा आणि तो व्यवस्थापन समितीकडे सादर करायचा असतो. पुढे जेव्हा पुनर्विकास प्रकल्प अहवाल फिजिबिलिटी रिपोर्ट हा संस्थेला प्राप्त झाला की मग समितीचं काम तिथून पुढे पुन्हा सुरू होतं. प्रकल्प अहवाल प्राप्त झाल्यानंतर मग सचिवाने काय करायचं की समिती एकची बैठक बोलवायची. त्या समितीच्या बैठकीमध्ये हा अहवाल सादर करायचा आणि समितीची मान्यता घ्यायची. या सभेची जी नोटीस आहे, सभेची वेळ आहे, ठिकाण आहे इत्यादीसह त्यांनी ती नोटीस संस्थेच्या बोर्डावर प्रसिद्ध करायची असते. या नोटीसमध्ये जो प्रकल्प अहवाल प्राप्त झालेला आहे तो अहवाल संस्थेच्या सभासदांना पाहण्यासाठी उपलब्ध असल्याबाबत आणि पुढील होणाऱ्या समिती सभेपूर्वी 7 दिवस अगोदर सूचना प्राप्त करण्याबाबत नोटीस प्रत्येक सभासदाला पाठवून द्यायची आहे. म्हणजे व्यवस्थापन समितीची जी बैठक बोलवायची आहे तिचं नोटीस 7 दिवस अगोदर हे दिलं गेलं पाहिजे आणि ती नोटीस काढली की ती संस्थेच्या नोटीस बोर्डवर लावणं, तो अहवाल लावणं, सभासदांच्या सूचना वगैरे मागून घेणं, हे सगळं काम ते मीटिंगच्या अगोदर झालं पाहिजे. मग ज्या दिवशी मीटिंग आहे, समितीची मीटिंग आहे, तर त्या दिवशी मग हे ज्या काही सूचना हरकती वगैरे येतील त्या संदर्भामध्ये निर्णय घेऊन समितीनं त्या सर्व सूचना हरकती ज्या आहेत त्या वास्तुविशारदाला पाठवल्या पाहिजे. प्राप्त झालेल्या सगळ्या सूचना हरकतीवरती समितीच्या मीटिंगमध्ये चर्चा करून मग हा निर्णय घ्यायचा आणि ती वास्तुविशारदाच्या अवलोकनासाठी त्या अहवालामध्ये आणखीन काही सुधारणा करायच्या असतील तर त्यासाठी पाठवून द्यायचं असतात. ही जी बैठक होणार त्या बैठकीमध्ये बहुमताने प्रकल्प अहवालाला मान्यता द्यायची आणि मग निविदा मसुदा तयार करायचा. निविदा मसुदा तयार करून विचारविनिमय त्यावर करून मसुदा अंतिम करण्यासाठी मग पुढची व्यवस्थापन समितीची बैठक बोलवण्यासाठी जो काही दिनांक आहे, वेळ आहे, ठिकाण निश्चित करायचं. हा निविदा मसुदा म्हणजे विकासक यांनी त्यांचे प्रस्ताव, पुनर्विकासाच्या संबंधातले त्यांचे प्रस्ताव संस्थेला देण्याच्या बाबतीमध्ये ही निविदा मसुदा तयार करायचा असतो. म्हणजे ही प्रक्रियेतून पुढे विकासकाची नेमणूक करण्यासंदर्भामध्ये आता प्रोसेस सुरू झाली. ही निविदा प्रक्रिया जी आहे त्यामध्ये जो वास्तुविशारद आहे किंवा प्रकल्प व्यवस्थापन संचालक किंवा सल्लागार जो आहे त्यांच्या शिफारशीनुसार सर्व जी कार्यपद्धती आहे ती अवलंब करायचा. त्यानंतर मग निविदा मागवायच्या वेगवेगळ्या बिल्डरला वास्तुविशारदाच्या मार्फत असू द्या किंवा PMCच्या मार्फत असू द्या किंवा सभासदांच्या मार्फत असू द्या किंवा समितीने स्वतः पाठपुरावा घेऊन बिल्डरला संपर्क करून त्यांच्याकडून त्या निविदा मागवून घेतल्या पाहिजेत. निविदा मागवताना निविदा सादर करण्याचा शेवटचा दिनांक त्या निविदेमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या गरजा काय आहेत, कोणकोणत्या गोष्टी निविदेमध्ये असल्या पाहिजेत वगैरे याचं सगळं विस्तृत वर्णन असणारी निविदा तुम्ही मागवली पाहिजे. आता संस्थेला ज्या काही निविदा आहेत त्या प्राप्त होणार. निविदा मागवण्याचा जो शेवटचा दिवस आहे त्या शेवटच्या दिवसापर्यंत जेवढ्या निविदा प्राप्त झाल्या त्याची यादी तयार करून संस्थेच्या नोटीस बोर्डवरती सचिवाने लावायला पाहिजे. निविदा प्राप्त ज्या करायच्या आहेत त्याचा जो शेवटचा दिवस आहे तिथून 15 दिवसांच्या आतमध्ये संस्थेची जी व्यवस्थापन समिती आहे तिची बैठक बोलवायची. ही सभा व्यवस्थापन समितीची जरी असली तरी सुद्धा या सभेला जो निविदाकार आहे, ज्यांनी निविदा सादर केलेली आहे त्यांचा अधिकृत प्रतिनिधी किंवा संस्थेतील जो इच्छुक सभासद आहे त्यांना उपस्थित राहण्यास समितीला मज्जाव करता येणार नाही. या व्यवस्थापन समितीच्या बैठकीमध्येच या सर्व निविदा ज्या आहेत, प्राप्त झालेल्या निविदा ज्या आहेत त्या सर्वांसमक्ष उघडण्यात येतात, उघडल्या पाहिजेत. आणि ज्या प्राप्त झालेल्या निविदा आहेत त्यांच्या संदर्भामध्ये आर्किटेक्ट किंवा PMC सल्लागार यांच्या समक्ष यांनी ती छाननी केली पाहिजे. त्यांचा तुलनात्मक तक्ता तयार केला पाहिजे. प्राप्त ज्या निविदा आहेत त्यांची गुणवत्ता काय आहे, प्रतिष्ठा काय आहे, अनुभव काय आहे, स्पर्धात्मक दर दिले गेलेले आहेत का, तर इत्यादी बाबू ज्या आहेत त्या सगळ्या तपासल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे किमान 3 निविदा तरी प्राप्त झाल्या पाहिजेत. आणि मग ह्या ज्या निविदा आहेत त्या निविदा पुढे विशेष सर्वसाधारण सभेमध्ये ठेवण्यासाठी मंजूर करून घेता येतात. 3 निविदा यांचा आग्रह एवढ्यासाठी आहे कारण स्पर्धात्मक निविदा असल्या तर त्यात सभासदांचं अधिक हित जोपासलं जाऊ शकतं. त्यामुळे कमीत कमी 3 निविदा प्राप्त होणं आवश्यक आहे. मात्र जर 3 निविदा नाही आल्या, कमी निविदा आल्या, तर मग किमान 1 आठवड्याची आणखीन मुदतवाढ निविदांसाठी दिली जाऊ शकते. आणि अशी मुदतवाढ दिल्यानंतर सुद्धा 3 पेक्षा कमीच निविदा राहिल्या, दुसऱ्यांदा आणखीन एकदा एका आठवड्याची वाढ द्यायची. म्हणजे निविदांची अंतिम दिनांक झाली, त्यानंतर त्या निविदांवरती एक व्यवस्थापन समितीची बैठक होणार आणि निविदा जर 3 असतील, 3 पेक्षा कमी असतील तर दोनदा मुदतवाढ ही दिली जाऊ शकते एक एक आठवड्याची. आणि मग सरते शेवटी जर 3 पेक्षा कमीच निविदा राहिल्या तर मग मात्र विशेष सर्वसाधारण सभा बोलवून त्या जे काय निविदा आलेल्या आहेत त्याच्यावरती निर्णय घेण्यासाठी सर्वसाधारण सभा बोलवून निर्णय घेतला पाहिजे आणि विकासकाची निवड केली पाहिजे. आता विकासकाची नेमणूक करणं हा बराच आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. या विकासकाची नेमणूक करणं, या विकासावर तुमचं घराचं स्वप्न अवलंबून आहे. तो जर विकासक भुरटा असेल, दलाल असेल, एजंट असेल तर मग तुमचं भविष्य अंधारात आहे एवढं मात्र नक्की आहे. आता विकासाची निवड ज्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये करायची असते त्या सर्वसाधारण सभेमध्ये निबंधक कार्यालयातून प्राधिकृत अधिकारी नेमणूक करून घेणं गरजेचं आहे. निबंधकाने नेमणूक केलेल्या प्राधिकृत अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली ही विशेष सर्वसाधारण सभा होईल, ज्यामध्ये तुमच्या विकासकाची तुम्हाला नेमणूक करायची आहे. विकासकाची नेमणूक करताना अनुभव, गुणवत्ता, आर्थिक क्षमता, तांत्रिक क्षमता, स्पर्धात्मक दर इत्यादी कसोट्यांवरती त्याची निवड केली पाहिजे. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुमचा आर्किटेक्ट किंवा जो PMC आहे तो तुम्हाला मदत करू शकतो. निबंधकाने प्राधिकृत अधिकारी नेमणूक करावा याच्यासाठी संस्थेने 7 दिवस आधीच सभासदांची यादीसह निबंधकांना अर्ज सादर केला पाहिजे आणि विनंती केली पाहिजे की प्राधिकृत अधिकारी कृपया नेमणूक करावी, म्हणजे तो संबंधित प्राधिकृत अधिकारी हा तुमच्या विशेष सर्वसाधारण सभेला उपस्थित राहील. आता यामध्ये विकासकाची नेमणूक करण्यासाठी एक अट देण्यात आलेली आहे की विकासक किंवा त्याचे सहयोगी किंवा सहाय्यक यांचा महारेराकडे किमान एक प्रकल्प नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. म्हणजे त्याचा आधीचा अनुभव तर पाहिजेच पाहिजे. त्यांनी किमान एक तरी प्रोजेक्ट यापूर्वी केलेला असला पाहिजे. भले त्या प्रोजेक्टमध्ये तो विकासक स्वतः असेल, त्याचा सहयोगी असेल, सहाय्यक असेल, मात्र त्याचा एक प्रकल्प हा महारेराकडे नोंदणी असलेलाच असला पाहिजे. आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे निविदा अंतिम करण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभा बोलवायची, म्हणजे विकासकाची नेमणूक करायची. निबंधकाने प्राधिकृत अधिकाऱ्याची नेमणूक केली की मग त्या नेमणुकीनंतर एका महिन्याच्या आत त्या प्राधिकृत अधिकाऱ्याच्या पूर्व परवानगीने वेळ आणि ठिकाण, दिनांक निश्चित करून विशेष सर्वसाधारण सभा बोलवायची. त्या सभेची जी विषयपत्रिका आहे ती सगळ्या सभासदांना 14 दिवस अगोदर वितरण झाली पाहिजे. डाकेद्वारे, ईमेलद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे, तुम्हाला ज्या ज्या माध्यमातून करता येईल त्या त्या माध्यमातून तुम्ही त्यांना सभेचं नोटीस पाठवलं पाहिजे. आणि या विषयपत्रिका जी आहे ही विषयपत्रिका पुनर्विकासाच्या कामासाठी तयार करण्यात आलेलं जे संकेतस्थळ आहे त्याच्यावर सुद्धा अपलोड केली पाहिजे. ही बिल्डरची नेमणूक करण्यासाठी, निवड करण्यासाठी बोलावण्यात येणारी विशेष सर्वसाधारण सभा जी आहे तिचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा करणं अनिवार्य आहे, केलं पाहिजे. या सभेला संस्थेचे सभासदच उपस्थित राहिले पाहिजे, त्यांचं ओळखपत्र तपासून त्यांच्या हजेरी घेतली पाहिजे. या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये प्राधिकृत अधिकारी जो निबंधकाने नेमलेला असेल तो, वास्तुविशारद किंवा तुमचा PMC हे या सभेमध्ये उपस्थित पाहिजेत. या सभेची गणपूर्ती कोरम हा सुद्धा 2/3 इतकाच असतो आणि कोरमची पूर्तता जर झाली नाही या सभेला तर 7 दिवसासाठी सभा तहकूब करण्यात येईल आणि सदर सभेस पुनश्च कोरम पूर्तता न झाल्यास सभासदांना संस्थेच्या इमारतीच्या पुनर्विकासामध्ये रस नाही असं समजून सभा रद्द करण्यात येईल आणि मग हा पुनर्विकासाचा विषय पुन्हा पुढं 3 महिन्यापर्यंत विशेष सर्वसाधारण सभेपुढे मांडता येणार नाही, आणता येत नाही. आत्तापर्यंत मी जो तुम्हाला जी पूर्ण प्रक्रिया सांगितली त्याच्यामध्ये 2 विशेष सर्वसाधारण सभा आल्या. एक विशेष सर्वसाधारण सभा पूर्वतयारीसाठी, दुसरी विशेष सर्वसाधारण सभा विकासकाची नियुक्ती करण्यासाठी. दोन्हीही सभांसाठी कोरम 2/3च आहे आणि बहुमत 51%च आहे. विकासक निवडीची जी सभा आहे त्या विशेष सर्वसाधारण सभेचं कामकाज जे आहे ते कामकाज म्हणजे पुनर्विकासाच्या कामासंबंधी प्राप्त झालेल्या ज्या निविदा आहेत त्यांची तुलनात्मक माहिती सभेला देणं, निविदा क्रमाक्रमाने सादर करणं, निविदांचं सादरीकरण करणं गरजेचं राहणार आहे. त्यानंतर इमारत पुनर्विकासासाठी एका विकासकाची, कंत्राटदाराची अटी आणि शर्तीसह निवड करणं आणि निविदा अंतिम करणं, म्हणजे तुम्हाला विकासकाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याच्याबरोबर जो Development Agreement करायचा आहे, विकसन करार करायचा आहे, त्याच्या अटी शर्ती वगैरे या सगळ्यांना तुम्हाला पूर्वतयारी करणं गरजेचं राहणार आहे. आणि मग निवड झालेला जो विकासकाकडून, कंत्राटदाराकडून त्याची संमती प्राप्त करून घेणं आणि पुढील कामकाजाची माहिती देणं, असं या विशेष सर्वसाधारण सभेचा विषयपत्रिका असणार. ही जी विशेष सर्वसाधारण सभा विकासकाच्या निवडीसाठी होणार आहे तर त्यामध्ये स्पष्ट तरतूद अशी केली की अनुपस्थित सभासदांची लेखी किंवा तोंडी अथवा इतर कोणत्याही प्रकारची मान्यता, मतं, अभिप्राय विचारात घेता येत नाहीत. निवड झालेले जे विकासक किंवा कंत्राटदार त्यांचे प्रतिनिधी सभेमध्ये उपस्थित राहू शकत नाहीत. त्यांची सदर प्रकल्पासाठी संमती आहे हे ग्राह्य धरून पुढील कारवाई करावी लागते. म्हणजे त्यांच्याकडून लेखी संमती तुम्ही आधीच घेतली पाहिजे. त्या विकासकाला तुम्ही सभेला बोलवलं नाही पाहिजे, त्याचा प्रतिनिधीसुद्धा नाही आला पाहिजे. हे महत्त्वाच्या बाबी आहेत. ह्या पारदर्शकता ठेवण्यासाठी भयमुक्त वातावरणामध्ये, स्वच्छ वातावरणामध्ये निर्णय घेण्यासाठी हे पाळणं अतिशय गरजेचं आहे. हे सगळे नियम पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हा जो 2019चं परिपत्रक आहे शासनाचं, त्या परिपत्रकानुसारच कार्यवाही व्हावी, त्याचं तंतोतंत पालन व्हावं, याच्यासाठी सर्वसाधारण सभेमध्ये जी पहिली विशेष सर्वसाधारण सभा बोलवली जाईल त्याच्यामध्ये स्पष्ट ठराव करणं सगळ्या सभासदांच्या हिताचं आहे. त्यामुळं तुमची समिती कुठेही त्यांना लपता येणार नाही. हायकोर्टाचा निर्णय हा आहे, तो आहे वगैरे वगैरे. जी समिती या परिपत्रकानुसार काम करण्यास तयार नसेल त्यांची हकालपट्टी तुम्ही केली पाहिजे. त्यांना पुनर्विकासामध्ये अजिबात हस्तक्षेप त्यांचा करून घ्यायचा नाही. ही गोष्ट तुम्ही काटेकोरपणे लक्षात ठेवली पाहिजे. अन्यथा कदाचित तुमचं पुनर्विकासातून मिळणारं नवं घर तुम्हाला 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे परिपत्रकानुसारच तुमची कार्यवाही होणं गरजेचं आहे, ते पाळलं जाणं गरजेचं आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती मला ऐकायला आवडेल. तुम्ही कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये टाका. प्रत्येक सभासदाला त्यांना त्यांच्या नंबरवरती टाका, ग्रुपवरती टाकाच, त्यांना खाजगी स्वरूपामध्ये सुद्धा पाठवा. धन्यवाद.